तुमच्या दुकानात सगळ्या चर्चा चालत असतील.
चर्चा चालत, तुतारीची चर्चा चालत असते जास्त जास्त.
आपका वोट किसको होगा?
वोट अभी तो हम किसको नहीं देंगे, फिलहाल इतने परेशान हैं.
तिकडे कोणाची हवा होती, कोण निवडून येईल?
तिकडे पवार साहेबांची तुतारी.
इकडे हवा कोणाची आहे कोंढव्यात?
सध्या तरी शिवाजी दादांना आमचा पाठिंबा आहे. शिवाजी दादांना अनुभव आहे, 3 टर्म खासदार राहिलेले आहेत पहिले.
काय सध्या हवा काय?
हवा कोल्हेच, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तुम्ही शिवसैनिक, यावेळेस तुमचं मत?
तुतारीला राहणार आहे, अमोल कोल्हे यांना.
काय तुमच्याकडे हवा चालली कोंढव्यामध्ये?
हवा आता मोदी साहेबांची.
शरद पवार, अजित पवार?
शरद पवार.
तुमचं मत कोणाला यावेळेस?
आमचं मत जाणार कोल्हे साहेबांना. आढळराव जरी शिवसैनिक असले तरी त्यांनी 4 वेळा पक्ष बदललेला आहे आणि आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेचे आहेत, त्यामुळे आम्ही उद्धव साहेबांचा आदेश पाळणारे कार्यकर्ते आहेत.
घड्याळ म्हणतात सगळे, पण तुतारी लागणार विषय नाही.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील कोंढवा या ठिकाणी आलो आहोत. कोंढव्याच्या चौकामध्ये एक उन्हामध्ये लस्सीच्या दुकानामध्ये आपण काही नागरिक बसलेत, त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
नवनाथ लोणकर.
गाव?
गाव कोंढवा.
आम्ही सर्वेसाठी आलो आहे तुमच्याकडे. इकडे तुमच्याकडे लोकसभेची निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे कोण उमेदवार आहेत?
शिरूरमध्ये आम्ही शिरूरमध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील वर्सेस अमोल कोल्हे आहेत उमेदवार.
इकडे हवा कोणाची आहे कोंढव्यात?
सध्या तरी शिवाजीदादांना आमचा पाठिंबा आहे. शिवाजीदादांना अनुभव आहे, 3 टर्म खासदार राहिलेले आहेत पहिले आणि त्यांच्याकडे आत्ता सध्या काय विजन आहे. देशामध्ये मोदी सरकार असल्यामुळे एक 10 वर्ष सरकार स्थिर आहे, चांगल्या प्रकारे काम करते, कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे. त्यानंतर आतंकवादी म्हणा, बॉम्बस्फोट म्हणा, कसल्या कसल्याही घटना घडलेल्या नाही 10 वर्षामध्ये. त्यामुळे चांगल्या प्रकारे मोदी हे काम करतात, त्यामुळे आमचं मत आढळराव पाटलांना असणार.
कोल्हेंना का नको?
कोल्हेंना अनुभव नाही आणि 5 वर्षामध्ये फिरकले पण नाही या भागामध्ये. आणि एक देशाच्या जडणघडणीसाठी आणि देश एक मजबूत करण्यासाठी आपल्याला आज शिवाजीदादांना एक पाठिंबा देणं गरजेचं आहे. त्यामुळे शिवाजीदादांच्या घड्याळाला मत, मोदींच्या कमळाला मत.
ओके. या ठिकाणी दादा, काय तुमचं नाव?
अनिल मारुती सनस.
गाव?
गाव आमचं राजेवाडी आहे, पण आम्ही मुंडव्याला असतो.
तुमच्याकडे मुंडव्याला कोल्हे आणि आढळराव आहेत दोघं जण.
हां.
मत कोणाला असेल?
आमचं मत, आम्ही होतो दादांची माणसं, पण दादा हे जवळजवळ 5 वर्षामध्ये एकदा चाललेले आहेत, त्याच्यानंतर पुन्हा आले नाही. आम्ही त्यांचं काम.
कोणते दादा?
आढळराव दादा.
तर आम्ही त्यांचं काम पूर्वी लय मन लावून केलं. 8-8 दिवस सुट्ट्या काढून, कंपनीत कामाला होतो मी, 8-8 दिवस सुट्ट्या काढून त्यांचं काम केलं. त्यांना आम्ही एका लग्नासाठी निमंत्रण द्यायला गेलो होतो, तर म्हणले मला, आणि घरी होते ते, मी चाकणमध्ये गेलो मावशीकडे आमच्या, आणि मग तिथून त्यांच्या घरी गेलो की बाबा दादा असं असं आहे, माझ्या मुलाचं लग्न आहे, तुम्ही आवर्जून यायला पाहिजे. तर म्हणले हा येणार मी. आणि आम्ही बघ घरातून बाहेर पडलो त्यावेळेस म्हणले अरे लई पत्रिका आहेत. त्यांच्या कार्यकर्ता एक दुसरा कार्यकर्ता होता, पण तो माझा मित्र होता, ते म्हणलं दादा काय येणार ना, तू कितीची पैंज लावायची? म्हणलं पैंज कितीची लावू, दादा येणार. मग मी परत तसं ऐकल्यानंतर परत दादांकडे गेलो, म्हणलं दादा राव मी असं असं ऐकलं. नाही नाही सनस मी येणार म्हणजे येणारच, हे कुणी काही म्हणतं मागं असं काही. तर त्याच्यामुळं आता आम्ही त्यांची ते आता, आणि त्यांनी काय केलं, आता त्या शिवसेनेमध्ये असते तर आम्ही त्यांचंच काम केलं असतं, पण ते गेले राष्ट्रवादी अजितदादांबरोबर गेलं, त्यामुळं त्यांचं काम आम्ही करत नाही. आता आम्ही काम अमोलदादा कोल्हेंचं करणार आहे.
अमोल कोल्हेंची काय कामं?
अमोल कोल्हेंची कामं आहेत आणि तरफदार नेता आहे, त्याच्यामुळं काय होणार की तो नेता असल्यामुळं की उमेदवारी, आणि आता गाड्याला दोन बैलं असतात का वयस्कर आणि हे, पण ते काय होतं की जो उमेदवार आहे तो पुढंच पळणार ना, मग त्याच्या जो उमेदवार असतो त्याच्या जर मागं आपण पळलं तर काहीतरी अपेक्षा. आज तुम्ही जर आज यंग ग्रुप घ्या किंवा 60, आज मी 61 वय माझं, की आणि आता माझ्याबरोबर तुमचं समजा 38 असेल 40 असेल, आपली दोघांची शरद लागली तर कोण पुढं पळल? 40 शिवालाच पळल ना. तर मग त्यामुळं आम्ही एक पुढचा फ्युचरचा विचार केला की अमोलदादा कोल्हे यांना का निवडून द्यायचं, की आज तडफदार नेता आहे आणि हा पुढं चालणार आहे.
म्हणून म्हणून तुमचं मत यावेळेस?
आमचं मत अमोलदादा कोल्हेलाच आहे.
या ठिकाणी लस्सीचे दुकानदार आहेत कोंढव्याचे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्ही इथं दुकान मोठं आहे तुमचं, काय नाव?
मंगेश जगताप.
तुम्ही स्थानिक आहात घेतले?
हो, स्थानिक स्थानिक.
तुमच्या दुकानात सगळ्या चर्चा चालत असतील?
चर्चा चालू, तुतारीची चर्चा चालू जास्त जास्त जास्त.
जास्तीत जास्त. आढळराव का नको आहे तिथं लोकांना?
आढळराव होऊन गेलेले आता, त्यांनी त्यांचा प्रचार त्यांनी म्हणजे केलेला आहे तसा, नाही असं नाही, ते बी चांगलेच उमेदवार आहेत, परंतु त्यांनी मागं शिवसेनेतून त्यांनी यांच्यामध्ये प्रवेश केला, त्यामुळे लोक अजितदादा गटात, त्यामुळे लोक थोडी नाराज आहेत त्यांच्यावरती, एवढं.
अजितदादा. मग यावेळेस तुमचं मत कोणाला असेल?
ते मग आम्ही ठरवू आमचं कुणाला द्यायचं.
नाही नाही, पण हवा कोणाची
तेच जे हवा आहे ती सध्या तरी तुतारीची लागते, इथं तरी थोडी वाटते तुतारीची.
आता सध्या? अच्छा. या ठिकाणी अजून इथं मुस्लिम बांधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
आमच्या यवत.
यवत. मतदान किधर है?
मतदान या काय कोंढवा.
यहाँ का? इधर कौन उम्मीदवार मालूम है क्या आपको?
हाँ, अमोल कोल्हे.
और दूसरा?
दूसरा उम्मीदवार
आढळराव दादा है.
आढळराव दादा.
आपका वोटिंग के वोट किसको होगा?
वोट अभी तो हम किसको नहीं देंगे, फिलहाल इतने परेशान हैं.
क्यों, क्या हो गया?
अभी ये जो है, ये अभी जो वोटिंग की है हमने, इसके बदले हमारे को कुछ यहाँ से मिला नहीं.
क्या क्या आपली क्या तकलीफ है?
कोंढवा के अंदर जितने सुधारण कुछ भी नहीं हुआ. कोंढवा में खड्डे ऐसे ही है. हम रिक्शा चलाते, रिक्शा से आते जाते हमारी रिक्शा पूरा ख़राब होती, पूरा गाड़ी ख़राब होती है और मतलब कुछ ही मतलब सुविधा नहीं है यहाँ.
आपका वोट नहीं होगा?
नहीं, वोट नहीं करेंगे.
आप नाराज है?
हाँ, नाराज.
नहीं होगा तो?
नहीं, वोट नहीं.
दादा, आप नहीं बोलेंगे. साहेब नमस्कार. तुमचं नाव?
अमोल डोने.
गाव?
पुरंदर.
तुमचं मतदान कुठे आहे?
मतदान पुरंदरला.
बरं, तिकडे काय आता निवडणूक झाली आहे, तिकडे कोणाची हवा होती, कोण निवडून येईल?
तिकडं पवार साहेबांची तुतारी.
कारण काय?
कारण काय म्हणजे BJPचं जे राजकारण होतं ते लोकांना आवडलं नाही. एक तर शेतकऱ्यांचं 10 वर्षात खूप हाल झाले, त्याला कोण वालीच नव्हता. त्यानंतर महागाईचे प्रश्न आहेत. ग्रामीण भागात BJPच्या विरोधात वातावरण होते.
यावेळेस तुम्ही मतदान कोणाला केलं?
पवार साहेबांना.
सुप्रियाताई?
सुप्रियाताईंना नाही केलं. अजितदादा BJP बरोबर गेले, ते काही पटलं नाही.
म्हणून सुप्रियाताईंना केलं?
नाही, हे BJPचं जे राजकारण आहे तोडाफोडीचं, हे जनतेला, सामान्य जनतेला नाही पटलेलं.
दादा, आप किधर के?
मैं पूना का ही हूँ.
न आपका वोटिंग किधर है?
ये कस्बा.
कस्बा पुणे में धंगेकर और वसंत मोरे और दूसरे?
दंगे. दूसरे क्या को बीजेपी.
मुरलीधर मोहोळ. आपका वोट किसको होगा?
कांग्रेस. कांग्रेस.
धंगेकर?
हाँ, दंगे.
क्यों, क्या होगा?
काम अच्छे हैं कांग्रेस का, पहले से काम अच्छा है, विकास अच्छा है. कांग्रेस गरीबी हटाती, बीजेपी गरीबी बढ़ा रही है और हाँ.
तो ये इस बार आपका वोट?
कांग्रेस. सबको बोलना चाहता हूँ, कांग्रेस को ही मतदान करो.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी आपण कानिफनाथ अमृततुल्यमध्ये आलो आहोत. काही मंडळी बसलेत. तुम्ही बोला की, तुम्ही इथलेच का? काय बोलायला हरकत आहे?
बोला काय.
काय नाव तुमचं?
अवधूत, संदीप अवधूत.
निवडणूक चालली आहे सध्या, कोल्हे आढळराव उभे आहेत तुमच्या भागात. तुमचं मतदान कुठे आहे?
मतदान इथंच आहे, शिरूर.
काय सध्या हवा काय?
हवा कोल्हेच, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तुम्ही शिवसैनिक?
शिवसैनिक, शिवसैनिक, ओरिजिनल शिवसैनिक, ओरिजिनल शिवसैनिक आहे हो.
तुमचं ओरिजिनल? यावेळेस मतदान कोणाला, तुम्ही का कोल्हेंना करताय?
नाही नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणते तेच.
त्यांनी कोल्हेंना पाठिंबा दिलाय.
मग त्यांनाच देणार आम्ही.
कोल्हेंना?
हो.
आढळराव का नको?
काय संबंधच नाही, कारण साहेब तर साहेब, साहेबांचा आदेश तो शिवसैनिक.
उद्धव साहेबांचा आदेश. दादा, काय नाव?
शंकर गोते.
गाव?
इथं कोंढव्यातच राहिलं मी.
तुमचं मतदान कुठे आहे?
माझं मतदान हडपसर मतदारसंघामध्ये. माझं मतदान कोल्हेंना राहणार आहे.
कारण काय?
कारण एकनिष्ठ माणूस, एकनिष्ठ शिवसैनिक. गद्दाराला माझ्याकडे थारा नाही आहे.
काय केलं असं त्यांनी?
आता सगळ्या जगाने पाहिलं की काय केलं काय नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं, काय त्याला अर्थ नाही ना. एकनिष्ठ राहिलं ना तर बरोबर होतं सगळं काय गोष्टी.
म्हणून यावेळेस तुमचं मत?
तुतारीला राहणार आहे अमोल कोल्हे यांना.
इधर आपका वोटिंग है क्या?
हाँ, है ना.
किसको वोट करेंगे आप, अमोल कोल्हे, आढळराव?
कांग्रेस.
कांग्रेस मतलब शरद पवार का आदमी है इधर, कोल्हे.
हाँ, शरद पवार. हाँ.
क्यों ऐसा ऐसा क्यों?
अब हमको अच्छा लगते वो.
शरद पवार अच्छा लगता है?
हाँ हाँ.
क्या काम है क्या?
हाँ.
काम है इधर कोंढवा परिसर में?
हाँ, काम करते ना.
तो आपका मत?
हमारा पिसौली में. पिसौली.
पिसोली. आपका वोट कोल्हे, आढळराव?
मालूम नहीं है तो.
शरद पवार, अजित पवार?
शरद पवार.
या ठिकाणी आपण चहावाले पण घेणार आहोत. तुम्हाला घेऊ ना. काय नाव दादा तुमचं?
राजेंद्र लोणकर.
राजेंद्र तुम्ही इथलेच का?
लोणकर. हो.
काय तुमच्याकडे हवा चालली कोंढव्यामध्ये?
हवा आता मोदी साहेबांची.
मोदी साहेब, कारण का हो?
अख्ख्या देशामध्ये 400 पार.
400 पार तो नारा आहे. शेतकऱ्यांसाठी काय केले का, व्यावसायिकांसाठी काय आहे का? खरं खरं सांगा आता.
देशासाठी सगळं केलं मोदी साहेबांनी. राम मंदिर बांधलं.
शेतकऱ्यांसाठी काय केलं? शेतकऱ्यांसाठी काय केलं? आम्ही सगळीकडे
शेतकऱ्यांसाठी आता बरीचशी कामं केली ना.
सांगा ना त्यातलं.
6,000 वर्षाला पाठवतात असे. आणि राज्य सरकार शेतमालाला बाजारात देते हळूहळू.
शेतमालाला बाजार, कांदा निर्यातीवरती लोक देणार का दिलाय?
हमी बाजार देणार ना, देणार देणार हळूहळू. प्रत्येक गोष्ट हळूहळू होणार.
अजून दिलेलं हळूहळू होते.
राम मंदिर झालंय, आता दुसरं होणार, प्रत्येक गोष्ट होणार ना.
नाही, पण शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळीकडे 6,000 देतात शेतकऱ्यांना, पण कांद्याची निर्यात बंद आहे शेत निवडणुकीमुळे.
सांगितलं ना, 6,000 देतात ना वर्षाला. आता उठवली ना लगेच. हो, आता कसं करणार निवडणुकी म्हणा किंवा कसं पण उठवली ना, उठवण्याला महत्व आहे ना.
तुमचं मत यावेळेस
मोदीलाच.
बदल. अच्छा ठीक. दादा काय नाव,
गणेश अशोक लोणकर, कोंढवा.
गाव? तुमचं मत कोणाला यावेळेस?
आमचं मत जाणार कोल्हे साहेबांना.
कारण काय कोल्हे? इथं तर शेजारी शेजारीच आहेत.
शेजारी शेजारी असले तरी आम्ही शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि उद्धव साहेबांचा आदेश आहे की यावेळेस तुतारी वाजवायची शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये.
आढळराव तर शिवसैनिक होते.
आढळराव जरी शिवसैनिक असले तरी त्यांनी 4 वेळा पक्ष बदललेला आहे आणि आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेचे आहेत, त्यामुळे आम्ही उद्धव साहेबांचा आदेश पाळणारे कार्यकर्ते आहेत.
कोल्हे इकडे येतात का? काम आहे का त्यांचं काय?
कोल्हे इकडे भरपूर वेळा आले, त्यांनी आमच्या इथे संकटहरण महादेव मंदिरात चांगले विकास कामं केले, 10 लाखाचा निधी दिला आहे. कोंढवा खुर्द ग्रामस्थांची स्मशानभूमी असलेल्या स्मशानभूमी 10 लाखाचा निधी दिला आहे. त्याचप्रमाणे आत्ता नवीन श्री स्वामी समर्थांचं मंदिर झालं, त्या ठिकाणी पण त्यांनी 5 लाखाचं रस्त्याचं विकास कामं केलेले आहेत.
आढळराव आले नव्हते?
आढळराव नव्हते आले,
काय कामं त्यांची इकडं?
त्यांची काहीच कामं नाही या भागामध्ये.
म्हणून यावेळेस तुमचं मत?
यावेळेस आमचं मत तुतारीला.
अच्छा, ओके. बोला ना दादा तुम्ही. आऊ इथं बोला बोला बोला. अच्छा ठीक आहे, त्यांना बोलायचं नाही. इथं आता महत्त्वाचं म्हणून चर्चा तर इथंच होती. चाय पे चर्चा करने वाले आदमी सब सुनते सुनने वाले आहेत.
माझा मतदारसंघ वेगळा आहे ना, मी बारामती मतदारसंघात.
असू द्या, बारामती असू द्या, पण बारामतीत काय झालंय, बारामतीत काय झालंय सांगा.
हो, बारामतीत घड्याळ म्हणतात सगळे, पण तुतारी लागणार विषय नाही.
घड्याळ म्हणतात पण तुतारी म्हणजे बघा किती सांगतात ते, का तुतारी लागेल?
कारण आहे त्याला पवार साहेब, पवार साहेब ना.
पवार साहेबाची आहे बारामतीत का? मग तुमचं गाव कुठलं बारामतीत?
बाय पुरंदर, पुरंदर म्हणजे भिवरी, आस्करवाडीकर. हां, धनंजय मोरे.
काय नाव तुमचं? बिवरीला जास्त कोणाला मतदान झालंय आता?
तुतारी, तुतारी.
तुतारी.
हो.
बाहेर कोण बोलतंय का इकडे? एक मिनिट, या ठिकाणी त्यांना नाही बोलायचं असं. हा, तर आपण बोलले बोलले तर आपण होतो या ठिकाणी कोंढव्यामध्ये आलो होतो शिरूर लोकसभा मतदारसंघातील. कोल्हेंना जास्त पाठिंबा दिसतोय आपल्याला, तर आढळरावांना या ठिकाणी कमी आहे. मुस्लिम समाजाने सुद्धा यावेळी सांगितलं की आम्ही कोल्हेंना पाठिंबा देऊ. धन्यवाद.